जल्लोष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत रत्नागिरी जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, आविष्कार संस्था आणि लायन्स क्लब रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी पोलीस परेड ग्राउंड येथे जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी तथा रत्नागिरी गटविकास अधिकारी जे पी जाधव, लायन्स क्लबचे अध्यक्ष गणेश धुरी, लायन्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर संतोष बेडेकर, आविष्कार संस्थेचे अध्यक्ष बिपिन शहा, आविष्कार संस्थेचे शैलेश हळबे, लिओ क्लब ऑफ रत्नागिरीचे अध्यक्ष श्रेयस रसाळ, आविष्कारचे सदस्य ओंकार फडके, सिद्धेश वैद्य आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि आपल्या मैदानावरती क्रीडाज्योत येणार आहे. पूर्ण मैदानावरती क्रीडाज्योत फिरेल. सर्व आजचे उपस्थित आपले मान्यवर क्रीडाज्योत आल्यानंतर अत्यंत सुंदर.
सर्वांनी पुन्हा जोरदार टाळ्या वाजवा.
प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा रत्नागिरी. सुमया ही विद्यार्थिनी आविष्कार संस्थेची आणि सामग्री कार्यशाळेची विद्यार्थिनी आहे.
त्या विभागाचे आमचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय यादव साहेब, सन्माननीय विपिन शहा अध्यक्ष आविष्कार संस्था, सन्माननीय गणेश धुरी साहेब अध्यक्ष Lions Club Ratnagiri, zone zone chairman सन्माननीय डॉक्टर सचिन पानवलकर साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे शिक्षक, सर्व स्पर्धक, त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्हाला मदत त्यांनी ज्यांच्या माध्यमातून झाली त्यामुळे आदरणीय एस पी साहेब, मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आश्वासित करू इच्छितो की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक अत्यंत नाविन्यपूर्ण अशा योजना चालू आर्थिक वर्षामध्ये आपण घेतलेल्या आहेत आणि त्यामधीलच एक जी योजना आहे ती आहे जिल्ह्यातील हे आमचे दिव्यांग बांधव आहेत, हे दिव्यांग स्पर्धा विद्यार्थी आहेत, त्यांच्या कला क्रीडांना वाव देण्यासाठी या ठिकाणी आपण आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार चालू आर्थिक वर्षाच्या बजेटमध्ये आपण चार लाख रुपये शिवसरांनी या योजना या स्पर्धेसाठी तरतूद केलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी या जिल्हास्तरीय स्पर्धा संपन्न होत आहे. मी या ठिकाणी सर्व दिव्यांग विद्यार्थी बांधवांसाठी आणखी एक जी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आदरणीय शिवसाहेब यांच्या संकल्पनेतून योजना मंजूर केलेली आहे ती या ठिकाणी सांगतो की समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून अनेक आमच्या दिव्यांग बांधवांच्या विद्यार्थ्यांना सहाय्य करण्यासाठी आणि त्यांच्या सहकारी मदतनीसला सुद्धा पैसे दिले जातात, परंतु आमच्या ज्या दिव्यांग शाळा आहेत त्या दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांना मात्र तशा प्रकारची सोय नव्हती. चालू आर्थिक वर्षामध्ये शिवसरांनी अशा प्रकारची दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ही सवलत या ठिकाणी मंजूर केलेली आहे. त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे जे बौद्धिक किट आहे ही सुद्धा किट या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण त्या शाळा स्तरावर उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या ज्या तपासण्या आहेत या तपासण्या सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तरतूद केलेली आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांच्या जे स्वप्न असतं की प्रत्येकाचं एक छोटंसं घर असावं, या घराचं स्वप्न सुद्धा शिवसाहेबांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लेखाशीर्षकाखाली तरतूद करून हेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी जवळजवळ चोवीस घरांना आपण या ठिकाणी मंजुरी देणार आहोत. माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे या समितीचे सचिव आदरणीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मान्यतेने ही लवकरच आपण यादी आणि ती घरकुलाचे पैसे सुद्धा त्या प्रत्येकाच्या खात्यावर वर्ग करणार आहोत. मी या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं ते सन्माननीय बिपिन शाह, अध्यक्ष आविष्कार संस्था, दुरे साहेब, Lions Club, zonal manager, sports committee chairman, Lions Club या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला जी अतिशय महत्वपूर्ण अशी शिवसेना एस पी साहेबांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलेला आहे, आदरणीय एस पी साहेब या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण योजना या ठिकाणी आपण राबवत आहोत, जेणेकरून या दिव्यांग बांधवांच्या जीवनामध्ये प्रकाश यावा या दृष्टिकोनातून या स्पर्धा आपण आयोजित करीत आहोत. आणि म्हणून या स्पर्धेच्या निमित्तानं मी खास आमचे शिवसाहेब, त्याचप्रमाणे आमच्या सर्व शाळा ज्या आहेत त्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, त्याचप्रमाणे या ठिकाणी पंच आहेत या पंचांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि विद्यार्थी मित्रांना विनंती आहे, सूचना आहे, आपल्याला काही अडचण आली तर तात्काळ आपण आपल्या पंचांना सांगायचे आहे. या ठिकाणी ऊन होणार आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाही आहे. त्यामुळे एका चांगल्या चैतन्यमय वातावरणामध्ये आपल्याला या स्पर्धा पार पाडावायच्या आहेत आणि त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी या जिल्हास्तरीय स्पर्धा आम्हाला या ठिकाणी आयोजन करण्यासाठी आदरणीय शिवसाहेबांनी भरघोस अशी तरतूद करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या विद्यार्थी मित्रांकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा सरांनी बदललेला आहे. आणि जिल्हा परिषदेच्या आतापर्यंतच्या इतिहासातील जर आपण बघितलं तर या
सर्व सन्माननीय मान्यवर आणि प्रत्येक तालुक्यातून आलेले आपला प्रिय विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या पालक, त्यांच्या शिक्षकवृंद, सगळ्यांना स्वागत आहे. मीडिया बांधव आहे आणि सगळे सगळे सन्माननीय मान्यवरांचे स्वागत आहे. खरं तर एक खूप आगळा वेगळा कार्यक्रम आज इथे जिल्हा पोलीस ग्राउंडमध्ये संपन्न होत आहे. आणि आता प्रस्तावनेमध्ये जसं आपला जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपण दिव्यांग बांधवांना केंद्रबिंदू म्हणून ठेवून त्यांच्यासाठी जे काही करता येते जिल्हा परिषद मार्फत आणि इतर योजनातून, तसं आपण आपल्या सगळे अधिकारीगण, सगळे गटविकास अधिकारी पासून सर्व ग्रामसेवकांपर्यंत सगळे कार्य तत्पर आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं तर उत्कृष्ट काम आपल्या दिव्यांग बांधवांसाठी त्यांचं जे देखरेख आहे, त्यांच्यासाठी जे पुनर्वसन आहे त्याचं सुरू आहे. तो त्याच्या एक त्यांच्या कामाची पोच पावती म्हणून आपण आज या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यासाठी आपण जे काही आमच्या छोट्या मोठं आपल्याकडून जे करता येते तसं आपण प्रयत्न केलेली आहे. आणि आमच्या बरोबरच लायन्स क्लब आहे, नंतर आविष्कार संस्था आहे, त्यांनी पण खूप सहकार्याने कोऑपरेशन केलेली आहे. सो त्यांना पण मी अभिनंदन आणि शुभेच्छा देऊ इच्छितो. आता जास्त मी तुमचा वेळ नाही घेता आपला या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा सुरू झालेली असं मी जाहीर करतो आणि आपण लवकर सुरू करूया. आणि असं पार्टिसिपेट करत असलेले सर्व मुलांना आणि त्यांच्या शिक्षकांना माझ्याकडून all the best. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.